राज्यपाल महोदयांच्या भाषणावर राज्यसभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राज्यसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी मला सभागृहामध्ये तालिका अध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली हा परतूर मतदारसंघातल्या पाच लाख मतदारांचा सन्मान आहे जालना जिल्ह्याला पहिल्यांदा तालिका अध्यक्षपद मिळालं त्याचा हा सन्मान आहे सभागृहामध्ये राज्यातल्या अनेक ज्येष्ठ आमदारांनी सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या भाषणावर अनेक मुद्द्यावर चर्चा केलेली आहे आणि आज सभागृहाचं कामकाज करत असताना तालिका अध्यक्ष म्हणून अध्यक्षाच्या खुर्चीवर बसून जे कामकाज करण्याची संधी मिळाली त्याचा निश्चित